आणि या कार्यक्रमाबद्दल
12 ऑक्टोबर 2005ला
अभी थोडं मागे अभी.
हा.
RTI हा कायदा आपल्या देशात अंमलात आलाय आणि माहिती अधिकार हा जवळजवळ 100 देशांमध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकारे आहे. तर तो आपल्या देशात 12 ऑक्टोबर 2005 पासून लागू झाला. आज त्याला 20 वर्ष पूर्ण झाली, पण RTI कायद्यात आता तितकंसं सिरियसली घेतलं जात नाही. फार त्याच्यात बदल झाले आहेत, कोणी त्याला फारसं महत्व देत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सगळ्या चांगल्या लोकांनी त्याच्या विरुद्ध आवाज उचलून पुन्हा त्याला पहिल्यासारखंच बळ दिलं पाहिजे. कारण जर खरी लोकशाही आपल्याला हवी असली तर त्याच्यात आपल्याला माहितीचा अधिकार हा नागरिकांना पूर्णपणे असावा, ही त्याच्या मागची भावना आहे. तर म्हणून आज पुण्याच्या कार्यक्रमात विजयदादा कुंभार यांनी आज हा कार्यक्रम घेतलाय, तर त्या कार्यक्रमाला मी आणि सर इथे उपस्थित आहोत. आणि मला असं वाटतं की हा कायदा पुन्हा पूर्ववत पूर्ण ताकदीने करण्यात यावा यासाठी आम्ही आता मागणी धरणार आहोत.
ओके.
काही पुण्यामध्ये निलेश घायवळ प्रकरण मागच्या काही दिवसांपासून सातत्याने
यांनी कैद्यांना धर्मांतर करावं म्हणून मारहाण केली असा तिथल्या कैद्यांचा आरोप आहे.
नाही, मला आत्ताच्या घटकेला त्याची माहिती नाहीये, त्यामुळे उगाचच मी बोलणार नाही, पण माहिती घेऊन मात्र नक्कीच बोलेन.
निलेश घायवळ संदर्भात एक ब्ल्यू कॉर्नर नोटीस जारी केली होती.
ताई ताई ताई, त्याला धरूनच हा प्रश्न आहे. काल रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये काही व्हिडिओ त्यांनी दाखवलेले आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री सचिन घायवळचं नाव घेत आहेत, जो गुंड निलेश घायवळचा
हो,
त्यांच्या
भाऊ आहे.
तो व्हिडिओ मी देखील ऐकला, तो व्हिडिओ मी देखील ऐकला आणि त्याच्यात अगदी माननीय, अगदी आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा जी यादी वाचतो त्याच्यात मुख्यमंत्री त्यांचं नाव घेतात आणि आज हाच व्यक्ती, म्हणजे जे झालंय ते सगळ्या Maharashtra च्या पुढे आहे आणि आत्ताच्या घटकेला तो फरार आहे.
स्टेजवर देखील बसलाय.
तर हे सगळं बघताना अतिशय वेदना होतात की आपले मुख्यमंत्री जे आता गृहमंत्री पण आहेत ते जर अशा लोकांना पाठिंबा देत असतील, अतिशय वाईट पद्धतीने मला तर म्हणजे खूप धक्का बसलाय आणि मला राग येतो या सगळ्या गोष्टींचा, बघून सुद्धा संताप होतो.
ओके, ठीक, thank you.
Thank you.
Thank you, thank you ताई.
आणि
काहीतरी विधान करतात आणि त्यामुळे हिंदू मुस्लिम आणि ह्या सगळ्या गोष्टी होतात. प्रश्न मार्गी लागायचे राहत नाहीत, वेगळे प्रश्न समोर येतात. संग्राम जगताप म्हणाले की दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा, मग त्यांना राष्ट्रवादीने नोटीस जारी केली. हे सगळं.
दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की सगळेच जण धर्माच्या बेसिसवर पहिलं ते विभाजन झालं की हा पक्ष हिंदुत्ववादी, हा पक्ष सेक्युलर, आणि त्यानंतर जे होत गेलंय ते अगदी थेट बिहारसारखं Maharashtra ची परिस्थिती. मी असं नाही म्हणणार की फक्त बीड आणि पुणेच आहे, पूर्ण Maharashtra ची परिस्थिती अतिशय बिकट होत चाललेली आहे. भ्रष्टाचार अमाप झालेला आहे. सगळ्या त्यांच्या यंत्रणा आहेत त्या फक्त वरून फोन आला तरच काम करतात आणि हे आपलं नागरिकांचं दुर्दैव आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांना लढायचं आहे. पण कसं लढायचं, काय लढायचं मला असं वाटतं की विजय कुंभार आणि महेश झगड्यांसारख्या लोकांनी एकत्र बसून आता आपल्याला ठरवायला हवं की या देशाला पुढची दिशा आपल्याला चांगली देण्याची गरज आहे.
एकमेकांवर धंगेकरांनी आरोप केला की या सगळ्या पोलिसांना हाताशी धरून ते सगळे राजकीय नेते हे सगळे कामकाज करतात.
मला एकच प्रश्न विचारावासा वाटतो की Maharashtra तलं पोलीस खरंच काही काम करतंय का? कारण मला आता जर आपण चोरीचं एखादं प्रकरण घेऊन पोलीस स्टेशनला गेलो, कोणावर अत्याचार झाले म्हणून घेऊन गेलो, पोलीस काडी मात्रही काही काम करत नाही. पण वरनं फोन आले, राजकारण्यांचे फोन आले, आमदाराचे फोन आले, मंत्र्याचे फोन आले, तर तेच पोलीस काम करताना दिसतात. पण लोकांसाठी पोलीस यंत्रणा काम करत नाही. आणि म्हणूनच मला खरंच आता असं वाटतं की काहीतरी फार मोठा बदल घडून पोलीस यंत्रणांना काम करण्यास जर आपण भाग पाडलं तरच याच्यातनं काहीतरी नवे दिवस येतील. कारण आत्ताच्या घटकेला मी बघते ना, ते so called anti corruption bureau यांची कामं काय, तर 5,000ची लाच घेताना पकडणं, रंगे हात पकडणं, 10,000ची लाच घेताना रंगे हात पकडणं. अँटी करप्शन ब्युरो हे स्कॅम्स इन्व्हेस्टिगेट करतच नाही. ACB काय, EOW काय, CBI काय, या सगळ्या यंत्रणा फक्त कॉलवर काम करतात. ईडी तर कम्प्लिटली, म्हणजे त्यांना सांगितलं गेलं आज प्रताप सरनाईकांच्या मागे लागा, आज एकनाथ शिंदेच्या मागे लागा, त्यांना आपल्या भाजप पक्षात परत घ्यायचंय, तर ती एवढी यंत्रणा काम करते. त्याच्या पुढे ती यंत्रणा कधीही काम करत नाही. कुठचाही विषय चौकशी लागते, चौकशी लागली की ते आज तगायत कुठचाही रिपोर्ट बाहेर येत नाही आणि कोणीही जेलमध्ये जात नाही. एकच कळतं, सायंटिफिकली जर आपण बघितलं तर कबुतरांच्या इन्फेक्शन म्हणजे त्याचं लंग इन्फेक्शन होऊन, क्रिप्टोकोकॉसिस होऊन, त्याच्यात अनेक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन, फंगल इन्फेक्शन होऊन लंग्सला त्रास होतो, एवढं मला कळतं. म्हणून मी खरं तर जैन धर्माच्या सगळ्या चेस्ट फिजिशियन्सना विनंती केली होती की तुम्ही जाऊन तुमच्या धर्मगुरूंना समजवा की हे चुकीचं आहे. पण त्याच्यात सुद्धा राजकारण होतं, हत्तीत सुद्धा राजकारण होतं. आपल्या ह्याच्यात ह्याच सगळ्या क्षुल्लक गोष्टींवर आपण राजकारण करतो. पण 9-9.25 लाख कोटीचं आत्ताचं Maharashtra वरचं जे देणं आहे त्याच्यावर कोणीच बोलत नाही. कारण आपले अर्थमंत्री जे आत्ता आहेत ते 10वी पास आहेत, त्यांना काहीच कळत नाही की त्याची ॲसेट साईड काय, लायबिलिटीज काय, एवढे 9 लाख कोटी आपण परत आणणार कुठून, याचे डेट आपण कमी करणार कशी, याच्याकडे त्यांना वेळच नाही किंवा कळतही नसेल.
अर्थमंत्री म्हणजे राज्याची केंद्र.
अजित पवार कहा की अजित पवार.
जी परिस्थिती ओढवली, आगामी काळ हा सगळा दिवाळी आहे, सण आहेत, खरंच या शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचेल का नाही अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे एक सरकारच्या पावलांकडे कसं बघताय?
मला खरंच जेव्हा एवढी जी पूर्णच्या पूर्ण मराठवाडा पट्टा असो, विदर्भ असो, जिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात हाच होता की ती माणसं आज खाणार काय. म्हणून बीड आणि धाराशिव या दोन्ही ठिकाणच्या कलेक्टरशी मी बोलले, त्यांच्याकडनं माहिती घेतली. मुंबईहून आम्हाला जेवढं पोचवता आलं तेवढ्या त्या कलेक्टरपर्यंत, आणि माझ्या इनफॅक्ट मयंक गांधी नावाचे जे माझे सहकारी होते त्यांनी तिथे थेट कॉर्पोरेट्सना नेऊन मोठ्या प्रमाणावर त्या त्या गावांमध्ये अनेक गोष्टी पुरवल्या. एवढंच नाही तर मी एक चॅनल आहे ABP माझा, त्यांनी नुसता एक कार्यक्रम घेतला होता, त्याच्याकडे त्या कार्यक्रमात असंख्य मुलं जी मुंबई पुण्यात शिकतायत, जी खरं त्यांचे आई वडील मराठवाड्यातले शेतकरी आहेत, त्यांची माहिती मी घेतली, ती झी 24 तास नावाच्या दुसऱ्या चॅनलला दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर कार्यक्रम करून त्यांना त्या मुलांना मदत पोचेल असं करा. माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये त्यांच्या CSR अंतर्गत त्यांना मदतीचा हात दिला. आणि एवढंच नाही तर मला वैयक्तिकपणे जेवढ्यांना मदत पोचवता आली, तर जालन्याची काही मुलं होती त्यांची थेट फी देखील आम्हाला जेवढं झेपेल तेवढं आम्ही पोचवलं. कारण मुलांना शिकण्याची गरज आहे, शेतकऱ्यांना आधार देण्याची गरज आहे. आत्ताचं सरकार नुसतं त्यांच्याकडे मतं फोडण्यासाठी पैसा आहे, त्यांच्याकडे राजकारणी फोडण्यासाठी पैसा आहे, पक्ष फोडण्यासाठी पैसा आहे, पण शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसा नाहीये. हे दुर्दैव आहे Maharashtra चं.
ताई, बीड कारागृहात.
त्यांचे फोटोज आहेत, पण हे सगळेच राजकीय नेते म्हणतात की आमच्यासोबत कोणी येतं, फोटो काढतं, आम्ही कसं काय तुमच्यासोबत असू म्हणून.
मला एक कळत नाही की सगळ्या गुंडांच्या बरोबर ह्या सगळ्या राजकीय नेत्यांचे फोटो कसे असतात. कराड बरोबर बघितलं, घायवळांबरोबर बघितलं, सगळेच्या सगळे झाडून राजकारणी त्यांच्या बरोबर असतात. मला हाच प्रश्न पडतो की असं प्रत्येक वेळेस का होतं? कारण राजकारणात यांना गुंड हे सगळ्यांनाच लागतात, वेगवेगळ्या पद्धतीने लागतात. आणि हेच जर सगळं बंद करायचं असेल ना तर राजकारणाचं खरंच एक चित्र बदलण्याची गरज आहे, पण तो कुठलाही राजकारणी करत नाही. कारण त्यांना दहशत निर्माण करून, भीती निर्माण करून लोकशाहीत आपल्याला आपल्यावर राज्य करायचं आहे. आता घायवळ प्रकरणात आपण बघितलं, आधी तर पुणे पोलीस आयुक्त यांनी सुद्धा ती बंदुकीची परवानगी रद्द केलेली असताना त्यांना जी दिली गेली तर ती कोणामुळे दिली गेली, तर आपले गृहराज्यमंत्री जर ती परवानगी देतात तर हे काय चाललंय असा प्रश्न उठतो. पण आता कसं आहे, मग सारवासारव होते, मग त्याची आम्ही चौकशी करू, मग ती परवानगी दिलीच नाही असं सांगितलं गेलं. रोजचे तमाशे आहेत आणि आपण जनतेने हे रोज तमाशे बघत राहायचे, असंच काही सत्ता चित्र तयार झाले.
ताई, एकीकडे पुण्याचा हा
देवेंद्र फडणवीस पुण्यामध्ये होते, ते म्हणतायत की त्यांना पासपोर्ट आम्ही दिलाच नाही, तो कुठल्या सरकारमध्ये आला, महाविकास आघाडी सरकारमध्ये पासपोर्ट दिला.
महाविकास आघाडी सरकार.
तर एकमेकांमध्ये ढकलण्याचं काम सुरू आहे.
प्रत्येक एकतर राजकारणात होत आहे काय हेच कळत नाही. जो पक्ष आज एका पक्षाबरोबर आहे तो पक्ष त्याच्या विरोधात जातो आणि विरोधात गेल्याच्या दिवशी त्यांच्यावर आरोप करायला सुरुवात करतात. मग तुम्ही एकत्र का होतात हा पहिला प्रश्न. घायवळ प्रकरणात आपण बघतोय की आताच्या घटकेला देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता, मग तो गायब कसा झाला आम्हाला माहित नाही, लंडनला कसा पळाला आम्हाला माहित नाही. तर हे सगळं जे होत आहे ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत आहे, अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय?
प्रॉपर.
होते Maharashtra हा स्वित्झर्लंड इतका मोठा आहे, तो स्वित्झर्लंड देश आहे, Maharashtra राज्य आहे, त्याच्या एवढं मोठं असताना Maharashtra चे जे अर्थमंत्री आहेत ते 10वी पास आहेत. मला त्यांच्या शिक्षणाबद्दल टीका करायची असं नाही, पण अर्थकारण त्यांना खरंच कळतं का, हा त्यातला मूळ प्रश्न आहे.
ताई, एका